मी रुजारियो पिंटो, भंडारी हायस्कूलचा माजी विद्यार्थी, एकोणीसशे सत्याहत्तरमधली आमची दहावीची बॅच. तुमच्यापुढे काही मालवणी कविता सादर करतो, एखादी मराठी. कवितेला सुरुवात करण्यापूर्वी आईवर चार ओळी. समर्थ म्हणून गेले आहेत, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आई नाही तर काय नाही, हेच सांगणारी माझी मालवणी कविता आईवरची. माय आई नाय माय त्याचा खय काय नाही, आई नाय माय त्याचा खय काय नाही, होय काय नाही बाबा होय काय नाही. आई ती I, आई ती आय खरी दुधावरची साय, घसारलोच कधी पाय तर हळद तुरटी लाय. आई ती आय खरी दुधावरची साय, घसारलोच कधी पाय तर हळद तुरटी लाय. लगीन करून आणलंय तिका पटकन कळणार नाही, लगीन करून आणलंय तिका पटकन कळणार नाही, येऊक उशीर झालो तरी वाट बघता माय. जीवाक बरा नसला तर सांगूचा लागणार नाही, जीवाक बरा नसला तर सांगूचा लागणार नाही, ह्याच माका समजा नाही तिका कळता कसा काय. म्हणून म्हणतोय आई नाही माय तिचा खैच काय नाही, खैच काय नाही, खैच काय नाही. आपण कोकणातली माणसं, आपल्यावर तरी वाईट प्रसंग येलो तरी आपण दुसऱ्याचा भला चिंततो. असाच दुसऱ्याचा भला चिंतणारा कोकणी माणूस तुमच्या पुढे सादर करतोय पाऊस. कवितेचं नाव आहे पाऊस. केवढो यो पाऊस, केवढो यो पाऊस, घरात नाही आऊस, घर सगळा गळता, चाय चुलीरच जळता. पावसाच्यो लागल्यो धारो, पावसाच्यो लागल्यो धारो, तेतून यो बारदानी वारो, घरावरचो माठ असो हलता, बघूनच काळीज कलकलता. वारो असो सोसाट, वारो असो सोसाट, हलता सगळा खोपाट, पावसच पाऊस पडता, डुरोय भरान व्हावता. पावळेचा पाणी दारात, पावळेचा पाणी दारात, चिखल झालो घरात, सगळे सुखान जेवतत, आमची भांडी पेवतत. पावळेचा पाणी दारात, चिखल झालो घरात, सगळे सुखान जेवतत, आमची भांडी पेवतत. कविता करा म्हणे पावसार, कविता करा म्हणे पावसार, अहो कविता करा काय पावसार, आमचो व्हावलो अर्धो संसार, आमचो वावान गेलो संसार, आमचो संसार व्हावलो तरी पाऊस असोच पडान दे, आमचो संसार व्हावलो तरी पाऊस असोच पडान दे. देवा बापा यावर्षी पीक पाणी बरा येऊन दे, शेतकऱ्यांची आत्महत्या थांबा दे, सगळ्यांची पाणी कपात रद्द होऊन दे, पीक पाणी बरं येऊन दे, पीक पाणी बरं येऊन दे, पीक पाणी बरं येऊन दे.
एक मराठी कविता, महिलांचा आवडता विषय, सौंदर्य स्पर्धा. सौंदर्य स्पर्धा पाहावयास मी गेलो आणि काय झालं माझं बघा. कवितेचं नाव आहे मिस इंडिया. सौंदर्य स्पर्धा पाहावयासी म्हणून गेलो, सौंदर्य स्पर्धा पाहावयासी म्हणून गेलो, मुग्ध होऊन तिथलाच एक मी झालो. ठसक्याची चाल ही बरी किती खरी, ठसक्याची चाल ही बरी किती खरी, कुठवर बरं पोचली भारतीय नारी. तयारीसाठी म्हणे तिला पाच वर्षे गेली, तयारीसाठी म्हणे तिला पाच वर्षे गेली, तेव्हा कुठे ती मिस इंडिया झाली. गाली पडे खळी आणि सिंहकटी कंबर, गाली पडे खळी आणि सिंहकटी कंबर, डाळिंबी ओठ म्हणून आला पहिला नंबर. पहिली येताच तिने मला हाय केले, पहिली येताच तिने मला हाय केले, फारच आग्रह करून स्टेजवर नेले. पहिली येताच तिने मला हाय केले, फारच आग्रह करून स्टेजवर नेले. अचानक मिठीत घेऊन तिने ओठ पुढे केले, अचानक मिठीत घेऊन तिने ओठ पुढे केले, पण हाय बायकोने झोपेतून जागे केले, बायकोने झोपेतून जागे केले, बायकोने झोपेतून जागे केले. लोकशाही पुढची कविता आहे, म्हणजे मालवणीत लोकशाही. लोकशाही. बाबल्याचो बैल पांडग्याच्या गाडी एक, बाबल्याचो बैल पांडग्याच्या गाडी एक, मयेकराचो वासो आचरेकराच्या माडी एक, पेडणेकराच्या गोट्यात मांजरेकराची गाय. अरे ही काय लोकशाही, ही काय लोकशाही. देसायांचा भात रात्रो पकलो कापता, देसायांचा भात रात्रो कपलो पकलो कापता, देशी बारात उदार पिऊन बबनो गटार मापता, घेतल्यानंतर फक्त thank you tata bye. अरे ही काय लोकशाही, ही काय लोकशाही. या ऑफिस चार साहेब, या ऑफिस चार साहेब, दहा नोकर वीस चाकर, साहेबापेक्षा मोठो दारावरचो शिपाय. अरे ही काय लोकशाही, ही अशी लोकशाही. निवडणुकीआधी उमेदवार आमचं उडता, निवडणुकीआधी उमेदवार आमचं उडता, मतमोजणी वेळार डिपॉझिट घालून पडता, मागे पुढे सगळे गुंड चमचे आणि भाय. अरे ही काय लोकशाही, ही अशी लोकशाही. बेबल्याक वर्षा वीस, बेबल्याक वर्षा वीस, बॉयफ्रेंड झाले तीस. बेबल्याक वर्षा वीस, बॉयफ्रेंड झाले तीस, बघूचा त्या पाननीत खिदळत असता रात दीस, तरी आहे म्हणता गुणाचा माझा बाय. अरे ही काय लोकशाही, ही काय लोकशाही, ही अशी लोकशाही. मला दहाच मिनिटं दिली आहेत, चिठी यायच्या आधी दोन तीन कविता म्हणतो. एक कविता तुम्ही माझ्यावर म्हणण्याची आहे, म्हणणार ना? जेवलात ना दुपारी? हा, त्याच्या आधी दोन कविता म्हणतो मी.
शालिनी म्हणजे मालवणी शालग्या, बरोबर ना? बायलेचा कौतुक केल्यावर आवशीक येता राग, बायलेचा कौतुक केल्यार आवशीक येता राग, आईक बरा म्हटल्यार बायलेची नुसतीच आग, बायलेची नुसतीच आग. दोघांकाय खुश कसो ठेव, दोघांकाय खुश कसो ठेव, पगार कोणाच्या हातात देव. दोघांकाय खुश कसो ठेव, पगार कोणाच्या हातात देव. आवस म्हणटा तरास काडून तुका इतको केलंय मोठो, आवस म्हणटा तरास काडून तुका इतको केलंय मोठो, बायलेची थोडी ऊब घेतास असो कसो झालंस खोटो, बाबले बायकोची थोडी ऊब मिळतास असो कसो झालंस खोटो. पाय आपटीत बायल म्हणटा, पाय आपटीत बायल म्हणटा, आवशीचोच पदर धरूचो तर तूं म्हाका कित्याक हाडलस? दोन पोरां पदराक बांदून लयच मोठा नाव काडलस, दोन पोरां पदराक बांदून लयच मोठा नाव काडलस. इकडे आड तिकडे विहीर कोणच माघार घेईना, इकडे आड तिकडे विहीर कोणच माघार घेईना, मागे इतकी थंडी पडान सुद्धा बायको जवळ येईना. लयच अंगाबाहेर गेला तेव्हा एक आयडिया केलंय, लयच अंगाबाहेर गेला तेव्हा एक आयडिया केलंय, शाळग्याकडे जातलंय म्हणान सुरसुरा सोडून दिलंय. लयच अंगाबाहेर गेला तेव्हा एक आयडिया केलंय, शालग्याकडे जातलंय म्हणान सुरसुरा सोडून झालंय दिलंय. खंय कशी जादू झाली सोमतीच दोघा एक झाली, खंय खंय जादू झाली खंय कशी सोमतीच दोघा एक झाली. आता दोघाय दिसभर पडतात पाया, आता दोघाय दिसभर पडतात पाया. म्हणान म्हणान गावात एक शालग्या वया करात, म्हणान गावात एक शालग्या वया, गावात एक शालग्या वया. तुम्ही हिंदी उर्दूमध्ये शेर ऐकले असतील, मी मालवणीमध्ये शेर लिहिले आहेत, त्याला पावशेर असं नाव दिलंय. फक्त दोन दोन ओळीचे समजतात तर बघा, दोन तीन म्हणतो मी शेर, दोन ओळीचे फक्त. सकाळी केस विंचरताना दिसलंच माका चुकान, सकाळी केस विंचरताना दिसलंच माका चुकान, तेव्हापासून थंयच लाकूड झाला सुकान, तेव्हापासून थंयच लाकूड झाला सुकान. तेव्हा ता लहान होता आत्ता काही वयात येता, तेव्हा ता लहान होता आत्ता काही वयात येता. पहिलोय गालार होतो तीळ पण आता लयच त्रास देता, पहिलोय गालार होतो तीळ पण आता लयच त्रास देता. सकाळी तू न्हाल्यावर केस होते ओले, सकाळी तू न्हाल्यावर केस होते ओले, मनात माझ्या काय काय विचार येऊन गेले, मनात माझ्या काय काय विचार येऊन गेले. ओढणी तुझी उचलताना उचल हळूहळू, ओढणी तुझी उचलताना उच हळू उचल हळूहळू, आधीच माझो झालो हा बरडावरचो बाळू, आधीच माझो झालो हा बरडावरचो बाळू.
आरशात तू परत परत बघतस तरी किती, आरशात तू परत परत बघतस तरी किती, तुझीच तुका नजर लागात हीच खरी भीती, तुझीच तुका नजर लागात हीच खरी भीती. आरशासमोर जास्त तू उभ्या नको राहा, आरशासमोर जास्त तू उभ्या नको राहा, सांगा घेणार नाही आरसो इरगाळात केव्हा, सांगा घेणार नाही आरसो इरगाळात केव्हा. कैक वेळा भलते सलते विचार येतात काय म्हणान सांगू, कैक वेळा भलते सलते विचार येतात काय म्हणा सांगू, परमेश्वरा या सगळ्याचो माझ्याकडे हिशोब नको मागू, या सगळ्याचो माझ्याकडे हिशोब नको मागू. पर्यावरण दिवस. सकाळी मंत्री इलो झाड लावून गेलो, सकाळी मंत्री इलो झाड लावून गेलो, दुपारी बकरो इलो झाड खाऊन गेलो, रात्री मंत्री इलो बकरो खाऊन गेलो. पर्यावरण दिवस साजरो झालो, पर्यावरण दिवस साजरो झालो. ह्योच घोव होयो म्हणान सावित्री वडाभोवती फिरली, ह्योच घोव होयो म्हणान सावित्री वडाभोवती फिरली, नको नको म्हणत सत्यवानान बॅग आपली भरली. सात जलम नको म्हणता बायकोची कामा करून माझी एकाच जन्मात जिरली, बायकोची कामा करून माझी एकाच जन्मात जिरली, एकाच जन्मात जिरली. शेवटची कविता आहे. कविता आहे कायच कळणार नाही. मी फक्त हात वर केला की म्हणायचं कायच कळणार नाही. काय म्हणणार? आवाज मोठा आला पाहिजे, तुम्ही कविता म्हणणार आहात बघा. हात वर केला की म्हणायचं कायच कळणार नाही. काय? आवाज जरा प्लीज. काय म्हणणार? हात वर केला की म्हणाय कायच कळणार नाही. कवितेचं नाव आहे कायच कळणार नाही. निवडान कसो येता, मंत्री कसो होता, पैसो कसो खाता, देव माणूस वाटलो, घोटाळ्यात कसो फसलो, तरी कोर्टात सुटलो. नेतो म्हणता म्हणता मंत्री होता होता तडीपार कसो झालो. सर्वधर्म समभाव आदर्श होतो गाव, काडी लावणाऱ्याचा नाव. वाचूक येणार नाही, लिहूक येणार नाही, हे सभेत बोलता काय? गरीब पोर शिकलो, नंबरान पास झालो, नोकरी कोण देतलो? चोर फिरता गाव, सावाक ठेवतात नाव, कोणाचे धरू पाय? उमेदवार आमचो पडलो, तेका तेचोच स्वभाव नडलो, आम्ही करूचा काय? बरे रस्ते फोडतात, खड्डे मारून शोधतात, काय गावताला की नाही? अरे सभापती कोण, उचापती कोणाचे, सवय सुटतली कधी? नेतो आमचो चिडलो हा, नेतो आमचो चिडलो हा, नया पक्षात गेलो हा, कोकणचा पुढे काय? तुम्ही नुसते बसा, खाली बघून हसा, पुढे होताला कसा? काहीच कळणार नाही, काहीच कळणार नाही, काहीच कळणार नाही. धन्यवाद.